Dharmsathi Live न्यूजमध्ये आपले मनपूर्वक स्वागत.
भाऊ, काय सांगणार, प्रभाग क्रमांक 5 मधून आपण उमेदवारी करता आहात. 15 जानेवारी रोजी निवडणूक प्रक्रिया येऊ घातली आहे, जनतेला काय आवाहन करणार आपण?
नमस्कार, मी भंगाळे विष्णू रामदास. मी महायुतीचा अधिकृत उमेदवार आहे. माझी निशाणी ही धनुष्यबाण आहे. महायुतीच्या माध्यमातून आम्ही या प्रभागामध्ये 2 धनुष्यबाण आणि 2 कमळ या चिन्हावरती आम्ही निवडणूक लढत आहोत. माझं आपल्या या प्रभागातील ज्येष्ठ श्रेष्ठ माता आणि बंधू भगिनींना, मतदार बंधू भगिनींना आव्हान आहे की आपण येणाऱ्या 15 तारखेला मतदानासाठी बाहेर निघावं आणि या धनुष्यबाणावरती आणि कमळावरती मतदान करावं. मी प्रभागामध्ये मागील 20 वर्षामध्ये प्रतिनिधित्व या प्रभागात केलेलं आहे. विकासाच्या माध्यमातून मी प्रभागात काम केलेलं आहे. विकासात्मक चेहरा म्हणून मी इथं काम करत आलेलो आहे. पाहिलं तसं पाहिलं असेल तर केंद्रामध्ये महायुतीचं सरकार आहे, राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे आणि जळगाव जिल्ह्याला पालकमंत्री म्हणून गुलाबराव पाटील साहेब आहेत, शिवसेना नेते, आणि जळगाव शहरासाठी आमदार म्हणून राजूमामा भोळे आहेत. यांच्या नेतृत्वामध्ये ही जळगाव महानगरपालिकेमध्ये नक्कीच आम्ही येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावरती निधी आणू आणि नगर विकास खातं हे माननीय आमचे शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब आहेत आणि त्यांच्याकडनं निधी आम्ही आणण्यास कमी पडणार नाही असं आश्वासन मी आपल्या प्रभागातील जनतेला देऊ इच्छितो. आणि येणाऱ्या काळामध्ये मी जातीपातीचं न करता किंवा कोणावर व्यक्ती दोष न देता मी एकच या माध्यमातून सांगू इच्छितो की आम्ही समाजाचं देणं लागतं या माध्यमातून प्रभाग क्रमांक 5 मधील जे उर्वरित जे काही कामं राहिलेले असतील ते पूर्ण करण्याचा ध्यास या माध्यमातून करू आणि येणाऱ्या काळामध्ये नक्कीच हा प्रभाग एक चांगला सुंदर स्वच्छ सुंदर हिरवगार शहर या माध्यमातून करण्याचा प्रयत्न माझ्या माध्यमातून राहील.
प्रचाराला पण मोठा प्रतिसाद मिळाला होता, काय सांगाल?
आपण काल पाहिलं असेल की काल माननीय नामदार गिरीशभाऊ महाजन, माननीय आमदार राजूमामा भोळे, भाजपाचे प्रभारी आमदार मंगेशदादा चव्हाण आणि आमचे सर्व शिवसेनेचे उमेदवार या आणि भाजपाचे उमेदवार यांच्या माध्यमातून ही रॅली प्रभाग क्रमांक 5 मध्ये राहिली. आपण पाहिलं असेल की या प्रभागामधील ज्येष्ठ श्रेष्ठ आणि सर्व चांगलं व्यवस्थित असलेले सर्व नागरिक आमच्या पाठीमागे या रॅलीमध्ये स्वतःहून सहभागी झालेत आणि मोठ्या प्रमाणावरती एक सपोर्ट त्यांनी आम्हाला दिलेला आहे. नक्कीच त्या माध्यमातून एक येणाऱ्या काळामध्ये आमच्यावरती जबाबदारी वाढलेली आहे की येणाऱ्या काळामध्ये जे काही प्रश्न असतील ते सोडवण्याचं काम करू आणि रॅलीमध्ये जे जे सहभागी झालेत, ज्यांनी याच्यात आम्हाला समर्थन दिलं, मी त्यांचं मनपूर्वक आभारी आहे आणि त्यांच्या ऋणात राहू इच्छितो की आपले काही प्रश्न असले तर आम्हाला तात्काळ फोन करा, आम्ही ते मार्गी लावण्याचा प्रयत्न करू.